बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका शुभांगी भडभडे लिखित कादंबरी मृत्युंजयाचा आत्मयज्ञ, प्रकरण 15वे. Friends, come on, where are you my friends? गाडी गाडी! तात्या जीवाच्या आकांताने पळता पळता ओरडत होते. त्या किनाऱ्यावर तसं कुणी नव्हतं. समुद्रातून पोहत फ्रान्सच्या किनाऱ्यावर पोहून येताना ते नखशिखांत भिजले होते. त्यांच्या मागून धावत येणारे पारकर आणि त्याचे साथीदार जवळजवळ पोहोचत होते. मनात कमालीची भीती होती आणि किनाऱ्यावर कुणीच नसल्याची खात्री होताच ते निराशेने ग्रासले होते. धावताना थकलेले तात्या एकदाचे उभे राहिले. दूरवर त्यांनी पाहिलं. एका बाजूने फ्रेंच पोलीस धावत येताना दिसला तेव्हा त्याच्या जीवात जीव आला. आता आपण मुक्त आहोत. आपण फ्रान्समध्ये आहोत. ब्रिटिश शासन आता आपल्याला काहीही करू शकणार नाही याची त्यांना खात्री झाली आणि ते निश्चिंत उभे राहिले. पोलीस जवळ आला. त्याची फ्रेंच भाषा सावरकरांना कळेना आणि तात्यारावांची इंग्रजी भाषा त्याला आकलन होईना. तात्या त्याला खानाखुनांनी आणि काही इंग्रजी शब्दांनी त्याला पटवून देत होते. Friends, car, wedding, France, I am free. परंतु त्याला कळेना. इतक्या धावून धावून दमलेले पारकर आणि त्याचे साथीदार तिथे पोहोचले आणि पारकरने त्याला सांगितलं, हा ब्रिटिश शासनातला कैदी आहे. मारिया बोट भारतात चालली असताना हा पळाला. हा आमचा कैदी आहे. वस्तुतः पोलिसाला कुठलेही नियम माहीत नसावेत किंवा कैदी म्हणून तात्यारावांची फारशी दखल घ्यावीशी वाटली नाही. त्यांनी तात्यांना पारकरच्या हाती सोपवलं आणि कृतार्थ झाल्याचं समाधान त्याच्या मुखावर झळकलं. पारकर मनापासून हसला. खरं तर ह्या देशासाठी लढणाऱ्या एका वीर सैनिकाला कडक सॅल्यूट द्यावा असाही विचार त्याच्या मनात आलाच होता. परंतु ब्रिटिश शासनाची करडी नजर त्यांच्यावर असल्याने आणि त्यांना पकडून भारतात आणण्यात यश मिळाल्याने त्याला बढती मिळणार, त्यामुळे तो प्रसन्न हसला. परंतु बोलताना तो म्हणाला, I am extremely sorry sir. Tatya काही बोलले नाहीत. आता मारिया बोटीवर परत गेल्यावर अधिकाऱ्यांना किती आनंद होईल. आपण अपयशी ठरल्याबद्दल ह्या जाणीवेने त्यांना मनापासून दुःख वाटले. अगोदरच बोटीवर चढतानाच बोटीवरचे अधिकारी कुत्सित हसले होते.
कैदी म्हणून निर्भत्सना केली, उद्दाम बोलले, एवढंच काय तर त्यांना शिवीगाळ केली. एवढंही करून जेव्हा तात्या काहीही बोलेनात तेव्हा मात्र त्या अधिकाऱ्याचा पारा चढला. निदान त्याने स्वारी म्हणावं किंवा काही बोलावं अशी त्याची अपेक्षा होती. म्हणूनच मौन राहिलेल्या तात्यांच्या खांद्याला हिसकावत तो अधिकारी म्हणाला, you bloody fool, you rascal. आता मात्र तात्यांना स्पर्श केलेला आवडला नाही. आम्ही गप्प होतो ते तुमची शिवीगाळ ऐकूनही, कारण तो तुमचा कैद्याला शिव्या देण्याचा स्वभाव आहे म्हणून. परंतु तुम्ही आमच्यापासून दूर राहा, अन्यथा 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 काय करणार? त्यांनी पुन्हा त्यांच्या खांद्यावर आपला दणकट हात ठेवला. आम्हाला मारहाण कराल तर आमचे हात काही शेण खायला गेले नाहीत. आम्ही मृत्यूला भीत नाही हे प्रथम लक्षात घ्या. देशाच्या स्वातंत्र्यासाठी आम्ही बळी द्यायला तयार आहोत. आम्हाला जराही स्पर्श आणि काहीही बोललात तर याद राखा, तुमच्यापैकी एकाचा किंवा दोघांचाही जीव घ्यायला आम्ही मागे पुढे पाहणार नाही. तात्यांचा आवाज चढला होता. आम्हाला मृत्यू द्यायचा तर घ्या ना हातात पिस्तूल आणि मारा आम्हाला, एक तसूवरही आम्ही हलणार नाही. त्यांचं ते बोलणं ऐकून हा माणूस काहीही करू शकतो याची त्या अधिकाऱ्यांना खात्रीच झाली. पारकर जेव्हा त्या अधिकाऱ्याला म्हणाला, हा साधा कैदी नाही, इतरांसारखं ह्याला समजू नका. लंडन आणि इंडिया यात प्रसिद्ध असलेला हा क्रांतिकारी नेता आहे. ते प्रकरण थांबलं होतं. सकाळी 6, 6:30चा सुमार. तात्या झोपून उठले. तशी बोटीत बसल्यापासून त्यांना झोप येतच नव्हती. एक एक प्रसंग आठवत होते. प्रथम त्यांना कारावासातून मुक्त करण्यासाठी त्यांच्या जागी इतर कुणाला बसवावं असं ठरलं. दुसऱ्यांदा न्यायालयात नेत असताना व्हॅनचं दार उघडून आयरिश क्रांतिकारकाबरोबर पळून फ्रान्समध्ये पॅरिसला जायचं ठरलं. मनातून त्यांना भारतात जायची तीव्र इच्छा होती, परंतु कान्हेरेंनी जॅक्सनच्या हत्येनंतर सारं वातावरण तापलं असताना काही काळ पॅरिसमध्ये घालवावा असं Gyanchand Verma, madam Cama, VVS Iyer वारंवार सुचवत होते. अखेर त्यांनी पॅरिसला राहायचं मान्य केलं आणि त्या दृष्टीने कारागृहातून सुटका होण्याचे दोन्ही मार्ग निष्फळ झाले होते. आणि 3 महिन्यांनी त्यांना लंडनचा कैदी म्हणून आणि भारताच्या घडामोडीत ब्रिटिश शासनाविरुद्ध बंड करणारा म्हणून भारतातच पाठवायचं ठरवलं गेलं. आणि एक दिवस दुपारी 4 वाजता VVS Iyer आणि ध्यानचंद हरदयाळ त्यांना भेटायला आले. तात्या म्हणाले, आता आम्हाला भारतात जावं लागणार. नाही नाही, असं जाणं धोक्याचं आहे. आम्ही काही विचार करूनच इथे आलो आहोत. आता हा शेवटचा प्रयत्न करायचा. अखेर जे व्हायचं असेल ते होईलच, परंतु प्रयत्न तर करायलाच हवा ना.
प्रयत्न आम्हीही करू, परंतु जमायला हवं. तात्या म्हणाले. जमेलच, मनाने ठरवूनच टाका जमेल म्हणून. काय प्लॅन आहे? सांगतो. मारिया बोट निघाली की फ्रान्सच्या किनाऱ्यावर उतरायचं. मी नकाशा देतोच, परंतु सकाळी 6:30 वाजता उठल्यावर नित्यक्रमासाठी म्हणून वॉशरूमला जायचं. आणि पुढे त्यांनी माहिती दिली. कळलं कळलं. आम्ही गाडी घेऊन तिथे पोहोचू. पुढे ब्रायटनचा किनारा येईल. त्यापूर्वीच तुम्हाला उतरायचं आहे. बहुधा कोणी तिथे नसेल, असलाच कोणी तरीही काहीही फरक पडणार नाही, कारण फ्रान्स हा स्वतंत्र भाग आहे, ब्रिटिश शासन नाही. त्यामुळे तुम्ही स्वतंत्र आहात आणि आम्ही येणारच आहोत. हा नकाशा तुम्ही टोपीत लपवा किंवा आणखी कुठेतरी, किंवा कंठस्थ करा. चुकूनही अन्यत्र उतरू नका. आणि तुम्हाला कोणता तो सिद्धिमंत्र येतोय ना, त्याचा प्रयोग करून तुम्ही पोर्टहोलमधून बाहेर पडा. अय्यर आणि ज्ञानचंद निघून गेले होते आणि त्या रात्री ते आठवत होते. ब्रह्मवैवर्त पुराणात अष्टसिद्धीबद्दलचा एक श्लोक त्यांना आठवला. ह्या प्राकाम्य सिद्धीचा साधक सहजच देऊ शकेल, आपल्याला इच्छित देईल. अशा साधकाच्या चरणाशी बसून आपण त्याला विनंती करू की आम्हाला दे सिद्धी, आम्हाला मंत्र तर मिळाला आहे वंदे मातरमचा, परंतु सिद्धी हवी त्या मातेला स्वतंत्र करण्यासाठी. हवं तर आमचा बळीही देतो, परंतु आज कुठे आहे असा सिद्धी साधक? आणि असेलच तर आमच्या परिचयाचा तरी नाही. आम्हाला त्याचा परिचय तरी घडव. तात्या मनाशीच हसले. कशा कशात रमतो आपण. त्यापेक्षा आपलं शरीर अधिक बारीक करणं आवश्यक आहे. केवळ 15 दिवस राहिले होते. त्यात शरीर कमी करण्यापेक्षा ते करताना आपला देहच निर्बल झाला तर? त्यापेक्षा मनाची शक्ती आणि नकाशा यावरच ध्यान केंद्रित करायला हवं होतं. मनाने पूर्ण स्वस्थ राहायचं. त्याने अभ्यासच केला. कुठलाही विचार येऊ द्यायला नको. एक आणि एकच विचार, मारिया बोटीतून फ्रान्सच्या किनाऱ्यापर्यंत समुद्रातून पोचून जायचं. केवळ 1.5-2 मैल अंतर असावं. सकाळी 6:30ला ते उठले, ते मनात पक्कं ठरवूनच. त्यांनी पारकरला वॉशरूममध्ये जाण्याची खूण केली. त्याबरोबर पारकर तिथवर आला. त्या पोर्ट होलमधून कोणी निसटू शकेल याची कुणीही कल्पना केली नव्हती. पारकर हसला. ही काय सांगून जायची गोष्ट आहे? त्याच्या मनात आलं. आदल्याच दिवशी तात्याने लॅटरीनचं समुद्राकडे जाणारं होल पाहिलं होतं. एखादा किडकिडीत माणूसही त्यातून सुटणं दुरापास्त होतं.
तात्या आत गेले. अंगातला सदरा त्यांनी लॅटिन रूमला दरवाजाला असणाऱ्या काचेवर लावला आणि प्रथम त्यांनी डोक्यापर्यंतचा भाग समुद्राच्या दिशेने बाहेर काढला. खांदे आक्रसून घेत त्यांनी बाहेर काढले. खांदे बाहेर काढताना दोन्ही खांदे प्रचंड खरचटले. त्यात समुद्राचं पाणी लागून एक कळ मस्तकात गेली. पोट आत करून घेत पाय अगदी आक्रसून घेत त्यांनी संपूर्ण शरीर समुद्रात झोकून दिलं. दोन्ही बाजूनी शरीर रक्तबंबाळ झालं. त्यावर समुद्राचं खारं पाणी लागून कळा येत होत्या. परंतु बोटीतून सुटल्याचा आनंद अत्याधिक होता. आता 1.5-2 मैल पोहून गेलं की फ्रान्सचा किनारा. ते सुखावले होते. लहानपणी पोहायचा कंटाळा यायचा तेव्हा बाबा त्यांना गोदावरीत ढकलताना म्हणायचे, विनायका, पोहणं यायला हवं. कोणती वेळ कधी येईल ते सांगता येत नाही. उद्या एखादी व्यक्ती वाहत जाताना बुडताना दिसली तर तू काय काठावरच उभं राहून गंमत बघशील? आज बाबांनी शिकवण्याची विद्या कामी आली होती. ते उत्साहाने पोहत निघाले होते. आता स्वतंत्र होते ते. फ्रान्समध्ये पोचल्यावर ते कैदी राहणार नव्हते. मनातून ते स्वस्थ झाले होते. इतक्यात त्यांना बोटीवरून आवाज ऐकू आला. काहीच अंतर कापून झालं होतं आणि त्यांनी मागे वळून पाहिलं. 2-3 शिपायांनी उडी मारून त्यांचा पाठलाग करतायत हे त्यांना दिसलं. तेव्हा त्यांनी अति वेगाने पोहणं सुरू केलं. श्वास भरून येत होता आणि कसा तरी किनारा गाठला. क्षणभर ते किनाऱ्यावर विसावले. आता त्यांना फ्रान्स देशात घ्यायला त्याच किनाऱ्यावर अय्यर येणार होते. ते धावत होते. धावता धावता ओरडत होते, Friends, come on my friends, car car, गाडी गाडी. परंतु कुणीच दूरवर दिसलं नाही आणि अचानक समोरून येणाऱ्या पोलिसांच्या हाती ते पडले. ते बोटीवर परत आले होते. रक्ताळलेल्या शरीराने त्यांना असह्य कळा सोसाव्या लागल्या होत्या. परंतु आता त्यांना त्याच रक्ताळलेल्या शरीरावर साखळदंडाने वेढलं होतं. ह्यापेक्षाही डाव फसल्याचं दुःख अनावर होतं. अधिकारी त्यांच्या प्रचंड साहसामुळे मौन होते. आपल्या देशासाठी अनंत यातना भोगणारा हा कैदी इतरांप्रमाणे नाही याची त्यांना खात्री झाली होती. तरीही काही अधिकाऱ्यांना मात्र त्यांचा अतिशयच राग येत होता. येता जाता त्यांना त्यांची व्यंगात्मक मुक्ताफळं ऐकावी लागत होती. परंतु तात्या शांत होते, कारण पुढे येणाऱ्या अनंत अडचणी त्यांना दिसत होत्या आणि स्वतःवर कितीही विश्वास असला तरीही शासन आणि शासन यंत्रणा याला सामना करताना धैर्य गोळा करावं लागणार होतं. असंच अस्वस्थता दूर करण्यासाठी त्यांनी पारकरला कागद आणि लेखणी मागवली. पारकरने त्याच्या पुस्तकाच्या पेटीतली वही आणि लेखणी काढून दिली. साखळदंडासह डेकवर बसून ते असीम सागराकडे पाहत म्हणाले, हे सागरा, जेव्हा आम्ही आमच्या भारतभूमीला भेटायला तळमळत होतो, व्याकुळ होत होतो, तेव्हा तुझी विनवणी करूनही तू नेलं नाहीस आणि सागरा, इतक्यात आम्हाला परत जायचं नाही तेव्हा मला तू आम्हाला नेतो आहेस.
आम्ही मृत्युंजय आहोत. कर सागरा तुझ्या मनासारखं. आम्ही तसं आम्हाला कशाचंही भय नाही, कशाचंही भय नाही आम्हाला. ना आम्हाला शस्त्राचं भय, ना अग्नीचं भय. आम्ही खरंच मृत्युंजय आहोत. त्यांनी साखरदंडाने वेढलेल्या हातात लेखणी घेतली. दुसऱ्या हाताने कागद डेकवर ठेवला आणि ते लिहू लागले. आणि तुम्ही आणाल सैन्य प्रचंड, आणाल तोफा ज्वाल ओकणाऱ्या मंत्र तंत्र शस्त्र अस्त्र, कशाचाही मारा आमच्यावर होऊ दे. परंतु शिवशंकराने कालाकूट विष पिऊनही त्यांचं सामर्थ्य कमी झालं नाही. तसंच तसंच आम्ही सर्व सहन करून जिवंत राहू. स्वातंत्र्यासाठी एकच एक लक्ष आहे आमचं, ते म्हणजे भारतभूमीची स्वतंत्रता. त्यासाठी आम्ही काळावरही मात करू. ते लिहित असताना पारकर पाहत होता. लेखणी ठेवलेली पाहून त्याने विचारले, सावरकर, ह्या अशा अवस्थेत तुम्ही काय लिहिता आणि कसं लिहिता? प्रश्न बरोबर आहे, परंतु मनात भावना उफाळून आल्या की कविता मनात सहज जन्म घेते. आणि ह्या साखळदंडाने वेढलेल्या आम्हाला भय कशाचं असणार? मृत्यूचं, जखमांच्या व्यथांचं किंवा उद्या होणाऱ्या शिक्षेंचं? शेवटी काय तो मृत्यूच ना. हाल हाल करून की एकदम एवढंच बाकी आहे. परंतु एक मात्र खरं पारकर, की तू एकनिष्ठ आहेस आपल्या कार्यात. सावरकर, तुमच्यासारख्या देशभक्ताला त्रास देणं मला पटत नाही, परंतु ती माझी ड्युटी आहे. लंडनहून तुम्हाला मुंबईपर्यंत नेणं ही माझी जबाबदारी आहे. कवितेत काय लिहिलं? तात्याराव हसले, म्हणाले, एक क्रांतिकारक काय लिहिणार तेच लिहिलं आम्ही. त्यांनी त्या कवितेचा अर्थ सांगितला तेव्हा पारकर म्हणाला, खरे देशभक्त आहात, खरे देशभक्त आहात, परंतु मी. तू काय करू शकतोस पारकर? तुझी कामाप्रती, तुझ्या देशाप्रती निष्ठाच आहे. तू तुझ्या कामाला बांधलेला आहेस. पारकर सर्वांची नजर चुकवून त्यांच्याजवळ येऊन बसत होता. सारं मनातलं सांगत होता, विचारत होता. माझ्या 3 अंध बहिणी आहेत. तसा मी 14 वर्षांचा असतानाच माझी आई आम्हा चौघांना सोडून दुसरा विवाह करून मोकळी झाली. तिच्या जाण्याने वडिलांनी अंथरूणच पकडलं. मी माझं शिक्षण कसंबसं संपवलं आणि पोलिसात भरती झालो आणि कामामुळे बढती मिळत गेली. परिवारासाठी हे करणं भाग होतं.
तू नसताना तुझी पत्नी सर्वांचा सांभाळ करत असेल ना? नाही नाही, मी अनमॅरिड आहे. एक मेड ठेवली आहे. माझ्या ड्युटी अशा. पारकर स्वतःबद्दल सांगत होता. तात्या मौन होते. विवाह करून आपण काय दिलं माईंना? कॉलेजसाठी बाहेर राहिलो, मग इकडे लंडनला राहिलो, आता पुढे काय? ते विचारात मग्न असलेले पाहून पारकर तिथून उठून गेला. तात्या देशाचा विचार करत होते. घराची जप्ती, बाबांचं अंदमानला जाणं ह्या त्या मानाने वैयक्तिक सुखदुःखाच्या कथा होत्या. ते मनोमन म्हणाले, आमच्यासारखे शेकडो परिवार असतील, आम्हीच का चिंता करावी? परमेश्वराने जे योजले असेल तेच होईल. त्याच्याच मनात होतं म्हणून तीनदा सुटकेचा केलेला प्रयत्न विफल झाला. आणि पुढे अनेक योजना जरी मनात असल्या तरी शेवटी भगवद्गीतेत म्हटल्याप्रमाणे सर्व कर्मफलम तज्जम मामेकम शरणम वज्र असंच असणार आहे. आपल्याला लोक वास्तववादी, विज्ञानवादी, व्यवहारनिष्ठ, कर्मपुरुष आणि क्रांतिकारक म्हणतात. परंतु आपल्या सर्वांच्यावर असलेली एक निराकार शक्तीच आपल्याला जी दिशा दाखवील त्याच दिशेने आपल्याला जावं लागणार आहे, हे निश्चित. 1 मार्च 1911चा दिवस उजाडला. तो ढगाळलेला होता. आज तसा लागलेलाच निकाल सांगण्यात येणार होता. तात्यांची मनाची पूर्ण तयारी झाली होती. मोरियाच्या पोर्टहोलमधून मार्सेलिसच्या किनाऱ्यावर जवळ जाऊन फ्रान्समध्ये प्रवेश केला की ब्रिटिशांच्या ताब्यातून ते सुटणार होते. परंतु तिथल्या पोलिसांनी त्यांना पुन्हा ब्रिटिशांकडे तात्यांना सुपूर्द केल्याने मॅडम कामा, हरदयाळ आणि VVS Iyer यांनी नेदरलँडची राजधानी हेगच्या आंतरराष्ट्रीय न्यायालयात खटला भरला. कारण जेव्हा कायदे देशांतर्गत नसून राष्ट्र राष्ट्राच्या संबंधात असतात तेव्हा ते हेग या आंतरराष्ट्रीय न्यायालयात जातात. तसाच तो गेला होता. तात्यारावांना शिक्षा झाली ती पळून जाण्याची. मदनलाल धिंगराच्या आणि जॅक्सनच्या हत्येत सहभागी झाल्याचा हाती पुरावा न मिळताही दिली गेली होती. ते डोंगरीच्या कारावासात होते. डोंगरी हे मुंबईतच असल्याने अनेक लोक त्यांना भेटण्यासाठी उत्सुक असत, पण क्वचितच कुणाला परवानगी मिळत होती. आता त्यांना संपूर्ण खात्री झाली होती, ब्रिटिश शासन आता कठोरातली कठोर शिक्षा त्यांना देईल. परंतु मॅडम कामा, पंडित श्यामजी वर्मा आणि अय्यर यांच्याविषयी मनापासून कमालीचा आदर होता. ही माणसं भारतापासून शेकडो योजनं दूर होती आणि तरीही एका क्रांतिकारकाला न्याय द्यायला जीवाचा आटापिटा करीत होती. त्यांचं मन भरून आलं.
केवळ 4 वर्षांचा हा सहवास त्याला कारण नसून भारत मातेवर त्यांचं असलेलं पराकोटीचं प्रेमच त्यांना हे करायला लावत होतं. मुंबईच्या उच्च न्यायालयात जाताना हे सारं त्यांना आठवत होतं आणि आठवलं होते 3 फसलेले प्रयत्न. त्यामुळेच आजचा प्रसंग आला होता. त्यांना न्यायालयात नेताना कडक बंदोबस्त होता. पोलिसांची व्हॅन त्यांना घेऊन पोहोचली तेव्हा त्यांचा जय जयकार करणारे आणि अभिनव भारतचे अनेक कार्यकर्ते न्यायालयाबाहेर उभे होते. तात्याराव उतरताच त्यांचा जयघोष करण्यात आला. गर्दीतून एक जण अचानक त्यांच्या जवळ आला आणि म्हणाला, तात्या, घाबरू नकोस, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. तात्याने वळून पाहिलं. नाशिकच्या शाळेतला त्यांच्या वर्गातला अगदी शेवटी बसणारा मुखदुर्बळ सखाराम होता. त्याने हसून त्याला प्रतिसाद दिला आणि मनातल्या मनात त्याच्या धैर्याचं त्यांनी कौतुक केलं. त्या एका वाक्याने त्यांचं मन भरून आलं. ज्या आपुलकीने आणि विश्वासाने त्यांनी हिंमत दिली तोच दृढ विश्वास त्यांनी मनात साठवला. त्यांनी गर्दीत सर्वांना निहाळण्याचा प्रयत्न केला. माई, वहिनी, माईंचे वडील चिपळूणकर, गोविंद मामा कुणीच त्यांना दिसलं नाही. दिसावं अशी इच्छा नव्हतीच. साखर दंडाने वेढलेलं कसं बघवणार वहिनींना आणि माईंना? त्यांना इथवर आणणार कोण बघुरहून? नेमक्या त्या आहेत तरी कुठे? समोर पहा, एक भारतीय पोलीस त्यांना म्हणाला. समोर न्यायालयाच्या पायऱ्या होत्या. तो हलकेच म्हणाला, आता सावरायला हवं. ते हसले. ब्रिटिश शासनातल्या पोलीस खात्यातला हा माणूस सांगत होता, आता सावरायला हवं. त्यांना वाटलं असावं, आम्हाला तर पूर्णतः माहीत आहे, कठोर शिक्षा ही ठरलेली आहेच, मनाला दृढ निश्चय केलंय, परंतु कुठेतरी अंतरंगात एक सल आहे. कारावासात बसण्यापेक्षा मला गोळी घालून ठार केलं असतं तर क्रांतीची ज्वाला अधिक भडकली असती. कारावासात आम्ही काय करू शकतो हे केवळ तेच दिवस ठरवतील. परंतु पोलीस दादा, आम्ही सावरू स्वतःला, कारण कारावास म्हणजे पारतंत्र्यच. अशा वेळी मनाला सावरायला हवं, संयमित करायला हवं. खरंच तुझं म्हणणं. न्यायालयाच्या पायऱ्या चढून वर गेल्यावर त्यांच्या नावाचा पुकारा झाला आणि त्यांना आरोपीच्या कठड्यात उभं केलं. एकूण 37 आरोपी होते, परंतु जॅक्सनच्या खुनाचा आरोप तात्यारावांवर होता. बाकीच्यांना कालच कारावासाच्या शिक्षा दिल्या गेल्या होत्या. तात्यारावांच्या आरोपांची चौकशी करणारं एक मंडळ होतं. सर बसील स्कॉट हा न्यायालयाचा न्यायाधीश होता. तर न्यायनिवाडा मंडळात 3 जण होते. न्यायाधीश बसील स्कॉटनी विचारलं, सावरकर, तुमच्यावर केलेले आरोप मान्य आहेत?
आणि आम्ही नाही म्हटलं तर मिस्टर स्कॉट? आता हेगच्या न्यायालयात आरोप सिद्ध झाले आहेत तर? मिसेस स्कॉट, आपण चीफ जस्टिस आहात. आपल्याला रुचेल, पटेल आणि शासनाच्या बाजूने योग्य असेल तुम्ही देणार आहातच. परंतु आम्हाला एक विचारायचं आहे, आमचा अपराध काय? आमच्याच राष्ट्राच्या स्वातंत्र्यासाठी आम्ही सहस्र अपराध केले तर ते चुकीचे कसे असू शकतात? उद्या तुमच्या राष्ट्रावर पारतंत्र्य आलं तर तुम्ही हात जोडून बसाल? जॅक्सनचा वध आम्ही केला नाही, परंतु त्याने केलेल्या अत्याचाराची जर एखाद्याने शिक्षा दिली तर त्यात अपराध असेल तर एवढाच की त्याचं त्याच्या मातृभूमीवर नितांत प्रेम आहे. आपण सारी शस्त्र आमच्यावर का उपसता आहात? आम्ही आमच्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढतो म्हणून? कल्पना करा, तुम्ही आमच्या जागी आहात. जस्टिस स्कॉटने हातातला हातोडा टेबलावर आपटत म्हटलं, Shut up! Okay okay sir. आता दुसरं आमच्या बचावाचं बोलू का? आम्ही मार्सेलिसच्या बंदराजवळून फ्रान्सच्या किनारपट्टीवर आणि मग भूमीवर गेलो. ते आमच्या बचावासाठी असा तुम्हाला विश्वास आहे, असू द्या विश्वास, परंतु एक प्रश्न उरतोच. आम्ही दुसऱ्या देशात असताना कुठलेही पुरावे नसताना आम्हाला त्या फ्रान्स देशात अटक करण्याचे अधिकार तुम्हाला कोणी दिले? 25 ऑक्टोबर 1910ला बेल्जियमचे माजी प्रधानमंत्री एम बर्नार्ट नावाचे माजी मंत्री ग्रॅम आणि हॉलंडच्या राज्यसभेचे सदस्य लोहमन यांचं लवाद मंडळ स्थापन करण्यात आलं. त्यांची बाजूही आपल्या शासनाने ऐकून घेतली नाही. खरं ना हे? न्यायाधीश स्कॉट मौन झाले. सत्यापुढे तेही मौन झाले. 24 फेब्रुवारीला लवादाने निर्णय दिला की सावरकरांना आमच्या पोलिसांनी पकडलं. त्याने योग्य ती काळजी न घेता ब्रिटिश पोलिसांना परत देणं अत्यंत चुकीचं झालं आहे, कारण दुसऱ्या देशाचा बंदिवान आला असता त्याला संरक्षण देणं हे राष्ट्राचं प्रथम कर्तव्य आहे आणि आंतरराष्ट्रीय कायद्यात ते उद्धृत केलं आहे. आम्ही आपले आभारी आहोत, कारण इतप्पर आमच्याकडून कुठलाही उपद्रव न झाल्याने ब्रिटिश शासनाला स्वस्थ झोप येईल. न्यायालय निशब्द होते. 37 सदस्यांवरचे विविध आरोपांचा काम 70 दिवस चाललं. त्या कारावासात तात्यारावांचे धाकटे बंधू बाळारावही होते. त्यांना 6 महिने सश्रम कारावासाची शिक्षा झाली. 4 माफीचे साक्षीदार झाले, ते सुटले. बाळला एकदा भेटावा अशी विनंती न्यायालयाने मान्य केली. तेव्हा त्यांचं मन भरून आलं. बाळ आरोपीच्या दुसऱ्या कटड्यात उभा होता. दोन भाऊ एकमेकांशी शब्दही बोलले नाहीत. संपूर्ण न्यायालय सद्गदित झालं होतं. साखर दंडाने वेढलेल्या हाताने त्यांनी परस्परांना नमस्कार केला आणि सर्वांचे नेत्र भरून आले. शब्दही न बोलता 10 मिनिटात ते सारं काही बोलून गेले. न्यायाधीश भानावर येत म्हणाले, आणखी काही बोलायचं आहे? नाही, तसं बोलण्यासारखं काही नाही. तुमच्या नियम निर्बंधानुसार तुम्ही जी पराकोटीची शिक्षा आम्हाला दिली आहे ती विनम्रपणे स्वीकारतो आहे. ही शिक्षा आजवर कुणालाही न देता आपण आम्हाला दिलीत, हा आमचा बहुमान आहे. असा बहुमान पुन्हा कोणत्याही भारतीय माणसाला देऊ नये ही विनंती. आज जरी हे राज्य तुमचं असलं तरी उद्या निश्चितच आमचंच असणार आहे. रात्र अधिक झाली की सूर्योदयाचा संकेत असतोच. आज होणाऱ्या यातना उद्याच्या सुखाच्या आशा असतात. Thanks sir Scott. Vande Mataram. असं तात्यारावांनी उच्चारताच न्यायालयात टाळ्यांचा कडकडाट झाला. स्वातंत्र्य लक्ष्मीचा विजय असो, वंदे मातरम, अशा घोषणांनी न्यायालयाचा परिसर निनादला. तात्यारावांना साखळदंडाने वेढून पोलिसांच्या कडक बंदोबस्तात पोलिसांच्या व्हॅनपर्यंत आणलं जात होतं. अभिनव भारतचे सक्रिय कार्यकर्ते त्यांना विनम्र नमस्कार करीत होते. सारा परिसर माणसांनी फुलला होता आणि घोषणांनी आसमंत निनादला होता. पोलीस हतबल झाले होते. ते आपल्या तात्यारावांवर लक्ष केंद्रित करून चालत होते. आता 50 वर्ष तात्यारावांना पाहता येणार नाही, बोलता आणि ऐकता येणार नाही, ही खंत कार्यकर्त्यांच्या मनात होती आणि मनोमन निर्धार होता, हे जिवंत बलिदान व्यर्थ जाणार नाही. ते पोलीस व्हॅनमध्ये ज्या त्या साखळदंडाने वेढलेल्या हाताने नमस्कार केला. आता घोषणा थांबल्या होत्या. प्रत्येकाच्या नेत्रात श्रावण भाद्रपद बरसत होते. तात्यारावांना डोंगरीच्या कारावासाकडे पोलीस व्हॅन घेऊन निघाली होती. आता 50 वर्ष माईंना वहिनींना भेटता येणार नाही, दोन बंधूंना भेटता येणार नाही. मातृभूमीचं दर्शन पुन्हा 50 वर्षांनी होईल. मनात अस्वस्थता होती. ते आरोप सिद्ध न होताही झालेल्या शिक्षेचं दुःख त्यांना होतं. निदान भारतातल्या कारावासात ठेवलं असतं तरी कार्यकर्त्यांना भेटता आलं असतं. नवजोमाने अभिनव भारतला सक्रिय करता आलं असतं. व्हॅनमध्येच त्यांनी माई वहिनी यांना भेटण्याची इच्छा पोलिसांजवळ प्रगट केली. तेव्हा ते म्हणाले, चिंता करू नका, भेट होऊ शकेल. त्यांना समाधान होतं की नारायणराव बाळराव 6 महिन्यांनी सुटतील, काही वर्षांनी बाबाराव सुटतील, म्हणजे पुन्हा भगूरचा वाडा माणसांनी फुललेला आपण आल्यावर पाहायला मिळेल. डोंगरीच्या कारावासातून मुक्त होणाऱ्या कैद्याबरोबर आपण एक पत्र पाठवू शकतो हा विचार येताच ते प्रसन्न हसले.
रात्री त्या कारावासात त्यांना अनेक आठवणी येत होत्या. अभिनव भारतची कल्पना मनात रुजवणारे बाळ गंगाधर टिळक, शी म परांजपे आणि वृत्तपत्रातल्या वाचून बंगाल आणि पंजाबमध्ये घडत असल्या स्वातंत्र्य चळवळीच्या कथा ऐकून ते कमालीचे प्रेरित झाले होते. हातात तलवार घेऊन उठावा आणि ब्रिटिश सत्ताधीशांना पळती भूमी थोडीच करावी हे एकांगी स्वप्न कधीही सत्यात येणार नाही ही जाण आली होतीच. त्यांनी केलेली विदेशी कापडांची होळी, सर्वांची जागृत झालेली मनं, स्वातंत्र्याची उर्मी असणारे शेकडो कार्यकर्ते आणि मग लंडनमध्ये भेटलेले लोक, कित्येकांची मनं वळवली, कित्येकांना प्रेरित केलं. त्या सर्वांनीच त्यांच्यावर उत्कट स्नेह केला. कोणाकोणाची नावं घ्यावीत? मातृभूमी, तुझं ऋण तर आमच्यावर अनंत आहेत. जन्मजन्मांतरींचं उत्कट नातं आहे आपलं. परंतु तुझं ऋण ह्या जन्मी चुकवावं, तुला स्वतंत्र पाहावं, शृंखलातून तू मुक्त व्हावंस, नदी निर्झरातून तू प्रवाहित व्हावंस, मुक्त समीरा संगे तू गीत गावस, सागर लहरीतून तुझी आवर्तनं ऐकावीत, निरभ्र निळ्या आकाशाला तू सामावून घ्यावंस, आषाढातल्या घन घन बरसणाऱ्या धारातून नवसृजनाची ग्वाही मिळावी, सुजलाम सुफलाम तू व्हावीस, तू मुक्त असावीस. माते, माते, तू मुक्त असावीस. आजवर मनात अनंत विचार होते तुझ्या स्वातंत्र्याचे, परंतु प्रयत्न करूनही ते निष्फळ झाले. परंतु तुझं ऋण फेडण्याचा आम्ही अंशतः प्रयत्न केला आहे आणि जोवर आमच्या जीवात जीव आहे तोवर केवळ आणि केवळ तुझ्या स्वातंत्र्याचे विचार असतील. आणि आम्हाला विश्वास आहे तू आम्ही केलेल्या कार्याची नोंद मनात ठेवशील. आम्ही एकटेच नाही तर भारतातील प्रत्येक व्यक्ती तुझ्या स्वातंत्र्यासाठी आता प्रयत्न, संघर्ष आणि प्रसंगी युद्धही करणार आहे. माते, चिंतित होऊ नकोस. बघ, आम्ही पुन्हा परतून येऊ. तू प्रतीक्षा कर आमची, प्रतीक्षा कर माते. 50 वर्ष आम्ही तुझ्यापासून दूर जाणार असलो तरी आमच्या मनात केवळ तू आणि तूच आहेस. प्रातःकाळ झाली होती. कारावासाची घंटा वाजली होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.